माझी ओवी ग भारत सरकारला, चांगले दिवस कसे येतील अंगणवाडी सेविकांना.
चार डिसेंबरपासून अंगणवाडी सेविकांच्या संपामुळे चिमुकले व गर्भवती मातांना मिळणारा पोषण आहार बंद. सरकारने त्वरित मागण्या मान्य करण्याची मागणी. बहुतांश लहान चिमुकले मुले, गरोदर माता यांना लागणारा पोषण आहार हे अंगणवाडीच्या माध्यमातून दिला जातो. गरीब परिस्थिती असणाऱ्यांना यातून मोठा आधारही मिळतो. बऱ्याच मुलांना लहानपणीचे शैक्षणिक शिक्षण संस्कारही अंगणवाडी सेविका या नित्य प्रामाणिकपणे देत असतात. पण गेल्या चार डिसेंबरपासून त्यांचे बेमुदत संप चालू आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी त्यांनी बेमुदत संपाचे हत्यार उपसले दिसत आहे. पण यामुळे लहान मुलांना, गरोदर मातांना यांचा त्रास सहन करावा लागत आहे. कुपोषणातून मुक्ती मिळवण्यासाठी अंगणवाडी व अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून मोठा फायदा झाला आहे. पण या सर्व अंगणवाडी सेविकांच्या मागण्यांकडे सरकार कुठं चालढकल करत असतानाचे चित्रसुद्धा दिसत आहे. त्यांच्या मागण्या पूर्ण करून पूर्वीसारख्या अंगणवाड्या चालू कराव्या अशी मागणी समस्त जनता करत आहे. आपण शेंबाळ पिंपरी येथील अंगणवाडी सेविकांच्या मागण्या जाणून घेतल्या. यावेळी त्यांनी ओवी गाऊन सरकारला त्या सांगितल्या आहे.
मी अंगणवाडी सेविका शंभर पिंपरी. आम्हाला चार डिसेंबरपासून बेमुदत संप आहे आणि आजचा एक एकेचाळीसावा दिवस आहे. तर सरकारनं आमच्या कोणत्याही मागण्या मान्य केल्या नाही. सरकारला माझी आमची एवढीच विनंती आहे अंगणवाडी सेविकेची की आम्हाला वेतन द्यायला पाहिजे, पेन्शन द्यायला पाहिजे, ग्रॅज्युएटी द्यायला पाहिजे. आम्हाला हक्क, आमचा जे हक्क आहे ते आम्हाला पाहिजे.
चाळीस वर्ष पूर्ण झाले. माझं मंगला देवदास इंगोले, अंगणवाडी सेविका, शेंबाळ पिंपरी.
हां. हां.
मला चाळीस वर्ष पूर्ण झाले या योजनेत. आता माझं रिटायरमेंट चार पाच वर्ष आहे, पण मला असं वाटते की आता थकल्यानंतर कोणाकडे जायचं? तर सरकारने आम्हाला ते जगण्यासाठी, पुढचं आयुष्य जगण्यासाठी आम्हाला पेन्शन द्यावी. आम्हाला हे मानधन नको आहे.
अंगणवाडी सुरू झालेली आहे पंच्याहत्तरपासून अंगणवाडी सुरू झाले आणि एकोणीसशे ब्याऐंशीपासून पुस्तक प्रकल्प सुरू झाला आहे.
एकोणीसशे पंच्याहत्तर.
एकोणीसशे ब्याऐंशीपासून आज आम्हाला बेचाळीस वर्ष काम अंगणवाडी सेविकेला काम करून झाले आणि सव्वाशे रुपयावर अंगणवाडी सेविका आणि पन्नास रुपये मदतनीस यावर आमचा कारभार सुरू झालेला आहे आतापर्यंत. जेमतेम आता या दोन वर्षामध्ये फक्त सरकारनं मानधन वाढवलं, तर मानधन नको आहे आम्हाला, आम्हाला वेतनच पाहिजे
अच्छा अच्छा.
आणि भरघोस द्यावा त्यांनी.
पहिली माझी ओवी ग महाराष्ट्र पहिली माझी ओवी ग भारत सरकारला, चांगले दिवस कसे येतील अंगणवाडी सेविकांना. दुसरी माझी ओवी ग महाराष्ट्र सरकारला, दुसरी माझी ओवी ग महाराष्ट्र सरकारला, मानधन नको वेतन द्यावो अंगणवाडी सेविकांना, मानधन नको वेतन द्यावो अंगणवाडी सेविकांना. तिसरी माझी ओवी ग देवेंद्र फडणवीसांना, तिसरी माझी ओवी ग देवेंद्र फडणवीसांना, भाऊबीज नको बोनस द्यावो अंगणवाडी सेविकांना, भाऊबीज नको बोनस द्यावो अंगणवाडी सेविकांना. चौथी माझी ओवी ग अजित दादाला, चौथी माझी ओवी ग अजित दादाला, शेवट शेवटची भाजी भाकर पेन्शन द्यावो आम्हाला, शेवटची भाजी भाकर पेन्शन द्यावो आम्हाला. पाचवी माझी ओवी ग सर्व नेत्यांना, पाचवी माझी ओवी ग सर्व नेत्यांना, सर्वांचे लक्ष असू द्यावो सेविकांना, सर्वांचे लक्ष असू द्यावो सेविकांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारी ताकद,
हमारी युनियन, मानधन नको, मानधन नको, पेन्शन आमची पेन्शन आमची आमचे अधिकार आमचे अधिकार आमच्या मागण्या आमच्या मागण्या हमारी युनियन, हमारी युनियन,
हमारी ताकद. वेतन हवे, वेतन हवे. हक्काची, हक्काची. हक्काचे, हक्काचे. पूर्ण करा, पूर्ण करा. हमारी ताकद, हमारी ताकद. हम सब हम सब हम सब.
एक है, एक है, एक है.